कोणी घेरलेला
झोपड्या वगैरे मधल्या.
तो काय जहाज आया है पेट्रोल. तर काय आता आम्ही टनेलच्या बाहेर थांबलेलो आहे. हे बघू शकता आणि इकडे आज मावचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी आम्ही भर- भरपूर सारे गिफ्ट आणलेले आहे. बघू शकता पिंगपॉंग सर्वात मोठा गिफ्ट आणि त्याला पुरस्कार युट्यूबचा पहिला नंबर आलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Chetan madhavi vlogs आकाच्या आगरीकोली ब्लॉगिंग चॅनलवरती. तर मित्रांनो, आज दहा दिवसाची गणपती विसर्जन होणार आहे. तर आम्ही चाललेलो आहे अ, शिर्डीला. बघूया आता आर्यन मढवी पण आहे आपल्यासोबत. हे बघा ना, मी आम्ही ताबड ताबडतोब निघलेलो आहे. मी जाणार नव्हतो. चला आता जाऊया या. तर गाईज आता आम्ही थांबलेलो आहे. गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे टोल नाक्यावर.
पाणी गायब. लाव लाव. गाईज, आता आम्ही थांबलेलो आहे इथे रस्त्यावर, गाड्या जातात. आता आम्ही इथं बघू शकता खूप हवा आहे, दहा बारा. आता आम्ही निघतो. Dinesh Mhatre vlog subscribe channel. अरे
पप्पांनी भाकर खाल्ली असती बरं झालं असतं ना.
मडवी बहुत खुश है क्योंकि उसको लिया है. ओहो ओहो, चलो. तो गाइस जहाज आया है पेट्रोल डालने के लिए, पेट्रोल भरने के लिए जहाज आ गया है. कितना बड़ा है. चलो तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहे. बघू आता रूम घ्यायला चाललोय. चला जाऊया. इकडे बघा, ह्यो बघा. तर गाईज चला आता मी दर्शनाला चाललेलो आहे, ते देख सकते हो. चलो अभी रिक्षाला चाललो, गाडी ठेवली तिकडं. चला भेटू. तर गाईज आता आम्ही पोचलो मंदिराजवळ. झेंडा बघा. चला चला काय इथं आता मोबाईल ठेवतो, मोबाईल अलाउड नाही तुम्हाला पण माहिती आहे. चला तर गाईज आता आमचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता. चला आता भेटूया पुन्हा एकदा. हे बघा चालतात सगळी. किती आमचा दीडचा पण दर्शन झालेलं आहे, बघू शकता.
सर्वेश्वरी या शिर्डी तिरी जाऊया चला. सर्वेश्वरी या शिर्डी तिरी जाऊया चला, आता नाचूया चला. स्वराज्य मित्र मंडळ पुढे नाचूया चला. स्वराज्य मित्र मंडळ पुढे नाचूया चला.
स्वराज्य मित्र मंडळा पुढे.
तर गाईज आज दहा दिवसाचे गणपतींचं विसर्जन होणार आहे, म्हणून हे बघा दहा दर्शन बिर्शन झाला आमचा. आता बरोबर रूमवर जाऊ आम्ही आणि सकाळी निघू घरी. बघूया. हे बघा समोरच्या काहीतरी येते हो ऑर्केस्ट्रा.
सर्वेश्वरी या शिर्डी तिरी जाऊया चला. सर्वेश्वरी या शिर्डी तिरी जाऊया चला. आता नाचूया चला. स्वराज्य मित्र मंडळा पुढे नाचूया चला. स्वराज्य मित्र मंडळा पुढे नाचूया चला. स्वराज्य मित्र मंडळा पुढे.
तर गाईज आता आम्ही रूमवर पोहोचलेलो आहे, बघू शकता रूम. हो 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 चलो आता अनु बघा, अनु अनु दिसत नाही. हा उबर मना उतरून दे, नाही तर अंडी पांडी साप फुटेल. तर काय आता जेवायला आलोय हॉटेलमध्ये, बघूया पार्सल घेतो मी एकटाच, बघूया. गाईज मी आता पार्सल घेतलेलं आहे, तिथे एकटा जाऊ मी त्याच्या बाई. चला भेटूया डायरेक्ट आता उद्या भेटूया. उद्या आम्ही सकाळी निघणार आहेत, कारण की काहीतरी आहे उद्या, त्याच्या वेळी सकाळी निघू आम्ही लवकरच, डायरेक्ट इगतपुरीत भेटू तुम्हाला. चला
The next day.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता मी उठलेलो आहे, सकाळ सकाळी चाललो आता घरी जायला. हे बघा क्रेझी व्ह्यू, एक नंबर एक नंबर. चला हो बघा चलो.
तर काय आता मी सीताफळ घेतलेले आहेत ना पेरू.
कच्चा ना पेरू.
तर काय आता आम्ही एक्सरे वरून आलेलो आहे नाश्ता डोसा. चला काय आता आम्ही निघतो एक्सरे लागायला, कारण की लवकर निघलेलो आहे. आम्हाला जायचं आहे आता इगतपुरीला. बघूया, चला भेटूया डायरेक्ट इगतपुरीत. रस्ता दाखवू आपण. इगतपुरी टोल आणू ना. पिंपळाचं बघ, इगतपुरी में आए हम.
आम्ही तलतो आम्ही आईकडे आलेलो असा का बोल तरी तू दिसशील.
काय चला आता मी टनल मध्ये घुसतो, बघू शकता नऊ किलोमीटर.
आता फोन लावायला सांगले ना त्यांनी कसं आता नाही.
तर काय आता आम्ही टनलच्या बाहेर थांबलेलो आहे, हे बघू शकता. आणि इकडे
मोबाईल.
मडवी काय जे भैया जाम पिले, तुम्हाला दाखवतो मजा, थांबा. तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे मावच्या बर्थडेला केक घेऊन, बघू शकता. आता आम्ही चाललोय केक आणायला, भेटूया पुन्हा एकदा. आईच्या बर्थडेला आलेले. हो हो
किती वाजले?
बंद करा.
आईचा आता बर्थडे सेलिब्रेट चालू आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear you, happy birthday to you.
I go back to the
आज मावचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी आम्ही भर, भरपूर सारे गिफ्ट आणलेले आहे. बघू शकता पिंगपॉंग सर्वात मोठा गिफ्ट आणि त्याला पुरस्कार युट्यूबचा
होता तालिया
पहिला नंबर आलेला आहे आणि त्यांच्यासाठी युट्यूब कडनं गिफ्ट आलेला आहे
आणि एक लॉलीपॉप.
आणि मोबाईल.
दे तेव्हा
ज्यादा फोटो फोटोचे फोटो
टक्के बघा आता मला वाकवतील. घे ना, घे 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 घे.
माफवा दाविरा
हा मग
शंभर दिले मागवा लाग दिलं.
बर्थडे बर्थडे कोणता मागते कोण?
थांब थांब, मस्ती नाही.
बर्थडे कोणता मागते कोण?
तो टाकणार नाही व्हिडिओ, टाकणार नाही.
टाक.
साई बाबा हो, मग बोलते मम्मी बोलते पाठवी नाही, हीच गुन्हा पाठवी नाही.
हा? भजे.
त्याला वेपर नाही पाहिजे.
मग तेव्हा पेपर मागता.
आम्हाला पेपर दे नाही. हे आम्हाला नाणे पेपर दे नाही, काय करू सांग? पेपर दे नाही. ए पेपर दे नाही, काय मॅटर? पेपर दे नाही.
तर काय आता आम्ही चायनीज वर आलेलो आहे.
हो हो.
घरात जेवायला तुमची इथे गेले?
गावठी कोंबडा.
तुमची इथं?
आमच्या इथे मिळालं कोंबडा मध्ये आणि तंदुरी आणली.
गावठी बकरा मात्रे ने मात्रे.
मात्रे मात्रे, बाय बाय. नाही आमचे बकरा बकरा नाही झाला आमचे, बकरा प्रॉब्लेम नाही.
यांची चलो.